मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रानाची. रावजी हात नका लावूजी, पाहल कुणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. तेच गवत आले बाई. फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने हो शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने.
ऐ
का कधी आला?
अरे ज्वारी.
माहित आहे की
मग काय खुरपी ती? मग ज्वारी उपटे आणि गावात ठेवी काय?
आता निघली चुकून माझ्याकडून असं.
मग गुराला काय चारायचंय?
गुराला आता या गुराला इतकं चारायचं तर कशाला मला उगाच राबायला होता इथं.
आला का?
काढा की सगळे.
बरोबर आहे तुझं. पाळी घालू का?
हा
पाळी घालू म्हणजे एक खटे सगळं नील होईल.
मग काय तर.
हा जरा लाज धर.
हो
एवढी मोठी सावली तरी ती जीव येत आहे काय? कापाय चालले होते तुला.
आणि तिकडं सावली होती काय? आता सावली आली.
छत्री आणायची संग.
छत्री आणायची मला वाटलं आणली असेल, तुम्ही आणली नाही होय.
नाही ना, बिसलरीचं पाणी लयच आहे का महाराणीच्या वर.
काय बोलताय तर ही बिसलरीचं पाणी आहे होय.
आणि चिचा चिचा बी खाते.
रानातले आहेत काय झालं खाल्लं म्हणून?
बरं झालं राखल तरी नीट खुरप ना. तुझ्यावर ज्यावर काढायला लागली आणि गावात ठेवायला लागलीस.
बया एक निघली नाही तर जवारी जवारी काढायला लागली.
असं एक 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 म्हणून सगळेच काढायचे, नुसतं गावातच ठेव.
ठीक आहे
आणि ही असं एका जागेवर ठेवावं लागत असतं, असं कळतं का? असं
बरं झालं का तुमचं दार धरून?
झालंय. आणि तू जरा अकल बिकल धर, नीट नाटके काम कर. लय नका जेव्हा आल्यावर करीत जाव.
जीवावर आल्यावर करी जाऊ म्हण नको म्हणजे
तोंडात घालती का डोळ्यात घालती खुरपट? हो, नीट नाटके करीत जावा काम धंद.
नीट नाटके करत जावं तेवढंच राहिलंय सांगायचं.
तुला काय सांगावं का नाही रे?
नीट सांगावं की मग माणसाने जरा माणूस असल्यावर,
जनावरांनी सांगतोय आणि तुला
नाही तर जनावरा जनावरापेक्षा कमीच सांगतो.
जनावराला जनावराच कळत.
होय का?
हम्म
आणि तुम्ही कोण?
मी बी जनावर असतो.
हाल्या काय हाल्या काय
जनावर म्हणल्यावर तू आहेस ना भोरी डोबड, तर मी हल्या म्हणल्यावर तू डोबडच ना पण.
तुम्ही कटाळ्या.
जरा लाज धर. हो दबड नाही वाटत आणला संग
कसलं डबल आणलंय की? अहो ती तुम्हाला दाखवायचं राहिलं.
आणलंय होय.
हे बघा, माझ्या आईने बघा मला कसली साडी घेतली.
काय
हे बघा, थांबा मी फोटो दाखवते तुम्हाला.
कोणच्या गुजरी बाजार जुन्या बाजारातून आणली गाड्या?
नीट बघा नीट, पाच हजाराची साडी आहे ती, दिवाळीला घेतली मला.
कोणच्या भंगारवाल्याकडून घेतली?
नीट बोला बरं का, भंगारवाल्याकडून नाही घेतली.
मग तो
ही असली बघा दोनशे रुपयाची साडी, प्रत्येक वेळेसच असली आणताव.
मग काय आणायची का तुला तसली ती कोणचं गाणं ना का ती दिके दीपिका पदुकोणच्या गाण्यात वापरली बघ पिंगाला, ती आणायची का? दीड का दोन कोटीची.
हम्म साधी साधी गेल्या महिन्यात मी नुसती पाचशे रुपयाची ती साडी मागितली, ती आणून देताना आली, लागले मला एक दीड कोटीची साडी आणून देणार आहे.
अरे इकडं आली मग ह्याच्यात काय आहे असं? ह्याच्यात काय आहे म्हणा असं घेतली असं तसल्या फिरत्या माणसांकडून. आणि तुला काय फायदा हो बरं ह्याचा? तुला दिली का आणून? आणून दिले तर पुढं म्हण माझे
आणून दिली का म्हणजे मला ती न्या- आणायला जायचंय
कोण देत नाही. कुठं जायचंय?
माहेराला, आणायला जायचंय मला ती.
हा
काय आणून द्यायला रिकामे नाही ते तुमच्यासारखे रिकाम टेकडे नाही, त्यांना काम धंदे आहेत.
मला नका गड्या सांगू, मला त्यांचं सांगूच नको, माहिती आहे मला.
कुणाचं सांगू नको.
तुझ्या आई बापाचं सांगूच नको मला.
होय, तुम्हाला तुमच्या इकडचा लय पुळका आहे की.
कोणाला? तुला आहे का मला आहे?
तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
पाच रुपयाची साडी नाही घेतली तर पाचशे रुपयाची सांगतेस तू.
पाच हजाराची आहे ती, पाचशे रुपयाची नाही. नीट बघा नीट, पैठणी आहे ती, पैठणी दिसत का डोळ्यात?
थोडीशी नीट ठेव. पैठणी नाही तुला तसली घ्यायला पाहिजे.
नीट बघा नीट बघा ते डोळ्यांनी दिसतंय का बघा.
तुला दिसायची पंचायत मला लागली सांगाय. पण तुला हेच का पोळ, मी तुला सांगतो हेच का पोळ काय तुला माहेराचा?
एवढा अंधारात दिसत होत करायची नव्हती असली बायको. मग
कावा घेतला का जावायला? कापली का कोंबडी? कावा जावायला घेतला का ड्रेस?
जावय कधी तिकडे जायचं नाव घेताय का?
ऐक मला,
इथूनच काय रान हाकता हो तुम्ही? आ
आपण फोन काम करायचं आहे का नाही काम त्यांचं? फोन बिन करायचा जावायला लय ली किंवा जेवायचं बोला.
आणि जावई आणि जावयाने का फोन करू नाही मग?
जावायला काम धंदा काय असतं का नाही का त्यांच्यावर बसलाय?
लय मोठं काम धंदा हा, पाच मिनिटं जावायला टाइम नाही.
हो तुम्हाला सांग, ऐक दोन मिनिटं ऐकून घे.
हा कलेक्टरच जावई द्या इकडं ती.
तुला घेतली का साडी कावा? ही घेतली दीड दीडशे रुपयाची, त्याला पाचशे रुपये सांगितली. तुला फुटका मनी नाही घेतला.
पाचशे रुपयाची नाही ती, पाच हजाराची आहे.
बरं दहा लाखाची दिली का तुला?
दिली का? मला आणायला जायचंय.
अरे तुला फुटका मनी सुद्धा घेतला नाही लागणार त्यांनी.
काय म्हणून घ्या काय लग्नात मला नाही घेतलं, तुम्हाला ती अंगठी घातलेली दोन तोळ्याची, त्याचं काय?
काय अरे इकडं आले म्हणून तरी बरी झाली, नाही तर तिकडे होता होती व्हायला नाही हर वरगाडल्या वणी.
होय का?
नुसतं कुरकुरून बिस्कुट तुला निस तुला नुसतं कुरकुरून बिस्किट होते तिकडे खायला.
तिकडच बरे होते खायला.
अरे बिस्किट तर आमच्या दारातलं कुत्रं खातंय इथं
कधी कधी खाते आणि मला कधी आणून दिल्यावर कुत्र्यालाच टाकत असान.
रोज. अरे आमच्या इथं कुत्रं बिस्किट खातं मग बघ.
कुत्र बिस्किट खाते नका मला ते शहाणपणा पुदाक सांगू तुमचं इथलं बघितलंय.
हा काय पुदा मला कशाला सांगत असते ती पुदाळ माहेरचं? आहो तुझा बाप मला दर महिन्याला फोन करतोय, जावे मला हप्ता भरायचा आहे.
होय, त्यांनी जस काय तुम्हाला कधी दिलेच नाहीत तुमच्या कामाला.
कवा दिलेत?
एकदा नाही मागितलं तर लगेच लागले.
अरे मेच दिलेले माझ्याकडे दे नाही ते, मला कवा द्यायचा आहे?
काय पटतय
वक्त जिरा खोकाड पाजले म्हणे तोंड करतोय फोन केला की.
काय पटतय बोलायला? तोंड बघा तुमचं.
कोणाचं? अरे तुझ्या बापापेक्षा तर लई चांगले आणि तुझ्यापेक्षा तर शंभर टक्के.
माझ्या बापाकडे जायचं नाही सांगते तुम्हाला आधीच नीट. हा काय करशील म्हणजे काय माझ्या आई बापाचं खाल्ल्याशिवाय जमत नाही काय?
मग काय करशील? हा नीट बोल जरा. काय अरे तुझ्या आई बापच माझा खात्यात तर लागले मला सांगायला.
काय हा तुझं
आहो
लय खाऊ घालून दमणार आहे त्यांना. स्वतःच स्वतःला व्हाय ना दुसऱ्याचं सांगायला लागले.
तुलाच खायला तुलाच खायला घालाय नाही तर त्यांच्याकडे काय तिकडे होती ता होती व्हाला नाही वार काढले वणी. अहो इकडं आली म्हणून तरी बरी झालीस.
काय बरे झाले असलं रानातलं काम करू करू जीव गेला की पार माझा.
हा तुला कुरकुरून बिस्कुट सोडून होता का दुसरं काय खायला?
ती मलाच आवडत होतं म्हणून मी आणत होते.
अरे बिस्कुट आमच्या दारातलं कुत्रं खातंय.
होय तर तर
काय होय काय तर तर हा लागली भूषण सांगायला सारखं माहेराचं माहेराचं माहेराचं.
सांग कोण सांगते
मग साडे घेतले न कुठं हँग केलं न कुठं त्या केलं.
नाही घेतली का मग तुमच्या ज्याने घे घेणं झाली का कधी अशी साडी?
मग काय उघडी हिंडत होतीस का इतके दिवस?
उघडी ही असली होय दोनशे रुपयाची साडी कसली का होय ना आहे ना.
हा कसली का व्हायना आहे ना. आव
का गेल्या महिन्यात म्हणलं आणा मला ती साडी. काय बाया माणूस तोंड सुद्धा दाखवीत नव्हतं घरात.
मग कुठं बसत होतो?
कुठं बसत होत काय माहित कुठं तोंड लपून बा
नाही कुठं बसत तोंड दाखवत नव्हतं मग कुठं हिंडत होतो मी?
मला माहित आहे कुठं हिंडत होत.
मग दुसरं कोण येत होतं काय घरी?
येत असून तुम्ही गेल्यावर तेच काम होतं ना मला.
मग तुलाच विचारितोय मी. नाही मी तुला विचारितोय.
नाही तुम्ही गेल्यावर तेच काम होतं मला.
काय लागली सांगायला आणि तीन सांडलं म्हणून जातोय.
हा
नीट बोल नाही तर बाटीने छानीन. हो बिसलरीचं पाणी प्यायला खुरपाया सावली.
आणून बघा बरं ही बिसलरीचं पाणी आहे का? घरातलं पाणी आणलं त्या बाटलीत भरून आणि बिसलरीचं पाणी म्हण.
मग अरे बिसलरीच्या बाटलीत तर आहे ना.
बिसलरीच्या बाटलीत
काय लागली सांगायला आणि तीन. आणि हो मला काय तसलं ते माहेरचा सतरा बारा सांगत जाऊ ती बुकाड गप्पा त्या तिकडल्या. मला माहिती किती शेण आहे ती. हा सारखं माझं माहेर, माझा ह्या, माझा बाप, माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ.
तुमचं ऐकून घेतलं म्हणजे लय चांगलं की ते करते तेवढं म्हणून सांगते.
मला सांगतच जाऊ नको तसलं.
कुणाला सांगू मग? गावच्या पाटलाला?
पाटला म्हणजे पाटील येतो काय तुझं ऐकायला? होय रे? हा पाटील येतो ऐकायला
पाटलालाच घेऊन बसते ना मग मी.
म्हणजे नीट बोल जा, लय नका लाडाला येत जाऊ. आणि जरा पाटील बिटील तसलं जरा कमी कर. हा ऐ तसले नाटक नका दाखव मला. मला माहिती चांगलं तू किती नाटकी ती. हाणाया पाहिजे परत ते नीट नीट आहे घालायची.
शिव्या बिव्या द्यायच्या नाही सांगते मी आताच तुम्हाला.
काय करशील मारून टाकीन इकडं. लागली नाटक दाखवाय रडती.
तो खुरप.
अरे नाही बी जायना तोंड करून.
काय म्हणली? ऐ.
<laughs>